हे पूर्ण एनर्जीने दिलेलं होतं. दुर्दैवानं नॅकमध्ये आम्हाला अपग्रेडेशन करता आलं नाही, त्याची कारणं वेगळे, या मंचावरनं बोलणं इथं उचित ठरणार नाही. परंतु आम्ही सगळ्यांनी स्पिरिटनं काम केलेलं होतं, आमचं सगळ्या सगळ्यांचं योगदान दिलेलं होतं. त्याचवेळी मी ठरवलं होतं की त्या कामाप्रती म्हणून आपण एक स्नेहभोजन ठेवायचं, ते आज ठेवायचं उद्या ठेवायचं. आमची जाण्याची वेळ आली तरी ते आम्हाला शक्य झालं नाही. आज मात्र या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी गाताडे सरांना असेल, आमच्या मर्डे सरांना असेल, मी थोडीशी विनंती केलेली होती, मी सेवागौरव समारंभ घेतोय, पण तुम्हाला स्नेहभोजन देण्याची, कारण इथे एक प्रथा आहे की ज्यांचा सेवागौरव केला जातो त्यांच्याच वतीनं हे स्नेहभोजन हे आयोजित केलं जातं. हा या महाविद्यालयाचा प्रघात आहे, परंतु या कार्यक्रमापुरतं त्याला आम्ही फाटा दिला आणि जेवणाचं जी बाजू आहे ती माझ्या वतीनं असेल, कारण माझीही आता तुमच्या पटपट जाण्याची वेळ आलेली आहे. त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सेवागौरव या दोघ तिघांचा होतोय आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मलाही तुम्ही सन्मानित करताय, त्याबद्दल मी व्यक्तिशः आपला खूप खूप आभारी आहे, आपल्याला धन्यवाद देतो. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना, ज्युनियरच्या, सिनियरच्या सर्व शिक्षकेतर सेवकांना मी मनापासून धन्यवाद देतो. खरं तर मी असेल, आमचे गाताडे सर असतील, मर्डे सर असतील, आम्ही तसं फार नशीबवान आहे, कारण कागद आणि पेन घेऊन कॅल्क्युलेशन नाही करत बसत, परंतु इथं बसलेल्या ज्युनियरच्या सिनियरच्या सगळ्या मंडळींना माहीत आहे की माझ्या गाताडे सरांच्या, मर्डे सरांच्या एकूण सेवेपैकी जवळजवळ पन्नास ते पंचावन्न साठ टक्के सेवा ही या महाविद्यालयामध्ये त्यांनी झालेली आहे. संस्थेनं काय आम्हाला थोडं दिलेलं नाही, संस्थेनं आम्हाला भरपूर दिले. ओके सर, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वयाच्या एक्केचाळीसाव्या वर्षी मी प्राचार्य झालो, कुठलीही बाकीची पार्श्वभूमी नसताना वयाच्या एक्केचाळीसाव्या वर्षी मला प्राचार्य म्हणून काम करायची संधी मिळते. तसं मी म्हटलं तर फार नशिबान आहे, असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. मी संस्थेच्या राजारामराव महाविद्यालयामध्ये मला पहिल्यांदा प्राचार्य म्हणून काम करायची संधी मिळाली.
दोन हजार पाच साली, आज दोन हजार पंचवीस आहे. माझं हे प्राचार्य म्हणून सेवेचं विसावं वर्ष आहे. या वीस वर्षामध्ये मी जतला दोन वेळा काम केलं, मी या महाविद्यालयामध्ये दोन वेळा काम करतोय, मी कापशीला काम केलं, मी इचलकरंजीच्या दोन्ही महाविद्यालयामध्ये मला काम करायची संधी मिळाली आणि ज्या ज्या ठिकाणी मला संस्थेमध्ये जावं लागलं कामाच्या निमित्तानं, तिथं जी असणारी जी अडचणीची कामं आहेत, जी अडगळीतली असतील, अडचणीची असतील, ती कामं करण्याची, ती सोडवण्याची संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मला संधी मिळाली, ती मला सोडवता आली. हे माझं फार मोठं भाग्य मी समजतो. खरं तर मी आजच्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मला जत महाविद्यालयाचं रितसर पत्र आलेलं आहे की आम्ही असा असा संकल्प करतोय आणि या संकल्पासाठी आपण या महाविद्यालयामध्ये इथं काम केलेलं आहे, आपण थोडीशी या कामासाठी म्हणून आर्थिक मदत करावी. मी आजची संधी साधली आणि त्या महाविद्यालयाला त्यांनी जे आव्हान केलेलं होतं त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन मी माझ्या कृतीप्रमाणे मला मदत देणं शक्य आहे ती चेकच्या स्वरूपात आज आपल्याकडे सुपूर्द केलेली आहे. त्याच्याबरोबरच मी ज्या तालुक्यात वाढलो, मला त्या मणेराजुरीच्या महावीर पांडुरंग साळुंखे हायस्कूलवर मी तिथं कधी काम केलं नाही, परंतु मी ज्या तालुक्यामध्ये वाढलो त्या तालुक्यातलं एक शैक्षणिक संकुल आहे, तीही मंडळी या महाविद्यालयामध्ये आलेली होती. गाडगे सर बरोबर होते, त्यांनी आमच्यातल्या काही सहकाऱ्यांना मला आवाहन केलेलं होतं. खरं तर हा जो टप्पा आहे एकसष्टी साल करत असताना आपण संस्थेनं आपल्याला जे काही भरभरून दिलेलं आहे त्याच्यामधून आपण थोडंसं उतराई होण्याची ही एक नामी संधी आहे असं आम्ही समजलो आणि त्या दोन्ही शाखांना मी माझ्या माझ्या कृतीप्रमाणे आज आपल्याकडं आर्थिक मदत जी केलेली आहे ती मदत आपण स्वीकारली, त्याच्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. खरं तर मी आता मगाशी म्हटलं की मी वयाच्या एक्केचाळीसाव्या वर्षी प्राचार्य झालो. नुसतं प्राचार्य म्हणूनच मला संस्थेनं नाही संधी दिली, तर मला एक वेळा संस्थेच्या व्यवस्थापक मंडळावरही काम करण्याची संधी मला दिली. बाकी कुठलीही पार्श्वभूमी नसताना माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला इथपर्यंत काम करण्याची संधी मिळाली. मी संस्थेचे कार्याध्यक्ष, संस्थेच्या सचिवा आणि संस्थेचे सीईओ यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आमच्या मर्डे सरांची बत्तीस वर्षे सेवा झालेली आहे. बत्तीस वर्षाच्या सेवेपैकी जवळजवळ तेवीस चोवीस वर्षे ही या शाखेवर त्यांची गेलेली आहे. तीच अवस्था थोड्याफार फरकानं किंवा त्याच्यापेक्षा जास्त आमच्या गाताडे सरांची आहे. गाताडे सरांच्या सुद्धा एकूण सेवेपैकी मॅक्सिमम सेवा ही या महाविद्यालयामध्ये झालेली आहे. म्हणूनच मगाशी मी सुरुवातीला म्हटलं की आम्ही तिघं, मी असेल, गाताडे सर असेल, मर्डे सर असतील, आम्ही तशी फार नशीबवान आहोत. आम्हाला संस्थेनं अशा पद्धतीची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल परत एकदा मी संस्थेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना खूप खूप मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं तर आमच्या